Hello everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पितृपक्ष स्पेशल तांदळाची खीर बघणार आहोत. पितृपक्षात ही हमखास बनवली जाते आणि कुठल्याही पातेल्यात किंवा कढईमध्ये न करता कुकरमध्ये फक्त 3 शिट्यामध्ये खीर तयार होते. रबडीदार तर बनतेच, शिवाय चवीला देखील चांगली तयार होते. तर चला मग ही झटपट होणारी तांदळाची खीर कशी बनवायची हे पाहून घेऊयात. सगळ्यात आधी एका भांड्यामध्ये 1/4 कप इंद्रायणी तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. खिरीसाठी इंद्रायणी किंवा आंबेमोहोर तांदूळ वापरतात. बासमती तांदूळ सोडून तुम्ही दुसरा कुठलाही तांदूळ वापरू शकता, फक्त तो आकाराने लहान असला पाहिजे. आता या धुतलेल्या तांदळामधून 1 चमचा तांदूळ मी साईडला वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. त्यामध्ये 3 ते 4 बदाम आणि 2 काजूचे तुकडे घालून गरम पाणी घातलेलं आहे. 10 ते 15 मिनिटं गरम पाण्यामध्ये ठेवल्यानंतर बदामाच्या साली लगेचच निघतात आणि काजूसुद्धा मऊ होतात. आता या सगळ्याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे काजू, साली काढून बदाम घेतलेले आहेत आणि हा जो आपण 1 चमचा तांदूळ भिजवलेला होता तो पाण्यासकट घालतीये. आता याची एक बारीक पेस्ट तयार करून घेऊ. या पेस्टमुळे खीर लगेचच घट्ट बनते आणि टेक्स्चरसुद्धा चांगले येते. आता जे तांदूळ आपण धुवून घेतलेले होते ते लगेचच तुपावरती परतवून घ्यायचे आहेत. कुकर घेऊन त्यामध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये हा तांदूळ घातलेला आहे. 2 मिनटं छानपैकी तांदूळ परतवून घेऊ. असा तुपावरती तांदूळ परतवून घेतला की खिरीला स्वादसुद्धा चांगला येतो. परतवून झालेला आहे तर ज्या कपने मी तांदूळ घेतलेला होता त्याच कपने 2.5 कप पाणी घेते आहे. भात शिजवताना मीठ वगैरे घालायची गरज नाही आहे. तर आता कुकरचं झाकण लावून लो टू मीडियम फ्लेमवरती 3 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्या झाल्यानंतर कुकर हलकासा गरम असतानाच शिटी वर करून याचं झाकण काढून घेतलेलं आहे. बघा, भात चांगला मऊसूत असा शिजलेला आहे. हवं तर तुम्ही याला रवीने थोडंसं घोटून पण घेऊ शकता. मी इथे चमच्याने हलकासा बारीक करून घेते, म्हणजे दूध घातल्यानंतर गुठळ्या तयार होणार नाहीत. भात इथेच कुकरमध्ये पूर्णपणे शिजलेला आहे, त्यामुळे दूध घातल्यानंतर आपल्याला जास्त शिजवण्याची गरज लागणार नाही. साईडला एका पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलेलं होतं. एका वाटीमध्ये थोड्याशा केशरच्या काड्या घेऊन त्यामध्ये 1 पळी गरम दूध घालते. हे 10 मिनिटं आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. याने खिरीला चांगला रंग येईल, पण हे ऑप्शनल आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता किंवा स्किपही करू शकता. आता गॅस चालू करूयात आणि यामध्ये अर्धा लिटर तापवलेलं दूध घालूयात. लो टू मीडियम फ्लेमवरती भात आणि दूध आपल्याला एक 5 ते 7 मिनटं चांगला शिजवून घ्यायचा आहे. असं सतत हलवत राहायचं म्हणजे भाताच्या गुठळ्या होणार नाहीत. बघा, दुधाला इथे उकळी आलेली आहे. तर आता आपण हे केशरचं दूध यामध्ये घालून घेऊयात आणि मग मिक्स करून घेऊ.
भात आणि दूध सतत हलवत राहायचं आहे, खाली लागू द्यायचं नाही आहे आणि जर गुठळ्या होत असतील तर त्या तुम्ही रवीच्या साहाय्याने फोडून घेऊ शकता. शिजवलेले तांदूळ आणि दूध एकजीव झालेले आहेत. तर आता यामध्ये बदाम पिस्त्याचे काप घालूयात, तसेच चारोळी घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये लगेचच आपण बनवून ठेवलेली काजू आणि बदामाची पेस्टसुद्धा घालायची आहे. यामध्ये जो आपण तांदूळ वापरलेला होता तो बारीक करून घेतल्यामुळे शिजायला जास्त वेळ लागणार नाही, त्यामुळे पुढची 5 मिनिटं आपल्याला सतत हे हलवत राहायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता की दूध आता किती घट्ट होत निघालेलं आहे, म्हणजेच इथे आपली खीर तयार होत आहे. तर सगळ्यात शेवटी आपण इथे घालणार आहोत 0.75 कप साखर. ज्या कपने मी तांदूळ घेतलेला होता त्या सेम कपने साखर घेतलेली आहे. साखर लगेचच विरघळते, दूधसुद्धा हवं तसं रिड्यूस झालेलं आहे, अगदी घट्ट होत निघालं आहे. त्यामुळे आता आपण सगळ्यात शेवटी 1 चमचा वेलची पूड घालूयात. मिक्स करून झालेलं आहे. तुम्हाला आता ही खीर थोडीशी पातळ वाटत असली तरी थंड झाल्यानंतर थोडीशी घट्ट आणि रबडीदार तयार होते. आता सगळ्यात आधी गॅस बंद करायचा, कुकरचं झाकण लावायचं. कुकर थंड होईपर्यंत झाकण असंच ठेवायचं आहे. कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. तर आता मी हे झाकण उघडून घेते. असं केल्यानंतर भात आणि दूध एकत्रित एकजीव झालेला आहे. कुठेही दूध वेगळीकडे आणि भात एक वेगळीकडे नाही आहे. आपण जी बदामाची पेस्ट वापरलेली होती त्याने तर चव चांगली येतेच, शिवाय टेक्स्चरही चांगले बनते. घट्ट खीर जर बनवणार असाल तर 4 ते 5 वाट्या तयार होतील आणि जर खीर सैल करणार असाल तर साधारण एक 6 ते 7 वाट्या तयार होतात. वरती ड्रायफ्रूट्सनी गार्निशिंग करा आणि चवीला तर अतिशय चांगली झालेली आहे. लगेचच बनवून पण तयार होते आणि शिवाय याचा कलरही खूप सुरेख आलेला आहे. तांदूळ भिजत न घालता डायरेक्टली आपण खीर तयार केलेली आहे, त्यामुळे अशी ही झटपट होणारी खीर तुम्ही नक्की तयार करून बघा. रेसिपी आजची आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. Till then take care, bye.